मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये ट्विस्ट पाहायचा होता आपल्याला, तो म्हणजे धर्माधिकारी जानकीच्या आईची विकेट कशी काढतो ते. मग येणाऱ्या भागामध्ये होतं काय, लता कोर्टामध्ये येऊन कोर्टाला सांगतात की मला मारणारी आणि मला अपहरण करणारी म्हणजे माझं अपहरण करणारी ही ऐश्वर्याच होती. ऐश्वर्याला आता काय करावं ते सुचत नाही. तिकडे सौमित्र पण कोर्टामध्ये हेच सांगतो की जानकी वहिनी जानकी रणदिवेवर जो आरोप होता की त्यांनी लता काकूला मारलंय किंवा मारायचा प्रयत्न केला आहे तो सपशेल खोटा आहे, हे आता प्रूव्ह झालं आणि या मागचे जे कोण गुन्हेगार होतं ते म्हणजे ऐश्वर्याच होती. तर माझी कोर्टाला विनंती आहे की तिला जास्तीत जास्त शिक्षा कोर्टाने करावी. मग बारी येते जानकीची. मग जानकीसुद्धा कोर्टात तेच म्हणते की हिच्यासारख्या बायकांमुळे चांगल्या बायकांवर तर विश्वास सगळ्यांचा उडत चालला आहे. हिने फक्त माझ्या आईला नाही तर मलाही मारायचा प्रयत्न केला आहे आणि माझा आपल्या न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. मी अजूनही हिचा खोटारडेपणा सिद्ध करू शकते, म्हणजे आणखी पुरावे दाखल करू शकले असते, पण माझ्याकडे तेवढा वेळ पण नाही आणि पुरावे पण नाही आहेत. तरी कोर्टाने हिला जास्तीत जास्त शिक्षा करावी आणि माझ्या तुमच्यावर ठाम विश्वास आहे असं ती कोर्टाला म्हणते. आणि मग जज साहेबा म्हणजे पेन हातामध्ये घेतात आणि काहीतरी आता ऑर्डर किंवा निर्णय ते देणार आहेत, पण त्या निर्णय काय देतात ते बघण्यासाठी आपला उद्याचा भाग बघावा लागेल. मात्र उद्याचा भाग ऐकण्यासाठी, व्हॉइस ओव्हर रिव्ह्यू बघण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं, पुढे काय होऊ शकेल कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.